भारतातील गाजलेल्या रहस्यपट आणि भयपटांचा विचार करताना दोन हजार अठरा साली प्रदर्शित झालेल्या तुंबाड या चित्रपटाचा उल्लेख आवर्जून करावा लागतो. या चित्रपटाने अनेक रेकॉर्ड्स तोडले. बॉक्स ऑफिसवर सुद्धा खूप चांगली कमाई केली. हा चित्रपट प्रेक्षकांना आवडला यामागचं मुख्य कारण म्हणजे त्याची शेवटपर्यंत खिळवून ठेवणारी कथा. पण तुम्हाला माहिती आहे का, हा इतका गाजलेला हिंदी चित्रपट एका मराठी लेखकाच्या कथांवर आधारित आहे. हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर या चित्रपटातील कलाकार, लेखक, दिग्दर्शक यांचं प्रेक्षकांनी भरभरून कौतुक केलं. पण ज्यांच्या कथांवर हा चित्रपट आधारित आहे त्यांचं नाव देखील फार लोकांना माहिती नाही. कोणाच्या कथांवर आधारित आहे हा चित्रपट आणि काय वैशिष्ट्ये आहेत त्यांच्या कथांची हे जाणून घेऊया त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त तयार केलेल्या या खास व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. तुंबाड हा चित्रपट जेव्हा प्रदर्शित झाला तेव्हा तो प्रसिद्ध लेखक श्रीना पेंडसे यांच्या कादंबरीवर आधारित आहे असा अनेकांचा गैरसमज झाला होता. कारण श्रीना पेंडसे यांची तुंबाडचे खोत नावाची एक गाजलेली कादंबरी आहे. पण त्या कादंबरीच्या कथानकाचा तुंबाड या चित्रपटाशी काही संबंध नाही, कारण ती कादंबरी कौटुंबिक राजकारणावर आधारित आहे, त्यात कुठलीही भयकथा नाही. या चित्रपटाचं लेखन करताना चित्रपटातील गावाचं नाव काय ठेवावं असा प्रश्न लिहिणाऱ्यांसमोर होता. त्यावेळी तुंबाडचे खोत ही कादंबरी त्यांच्यासमोर होती, म्हणून या चित्रपटातील गावाचं आणि चित्रपटाचं नाव तुंबाड ठेवलं गेलं. एवढाच काय तो या चित्रपटाचा या कादंबरीशी आलेला संबंध. तुंबाड हा सिनेमा खरंच ज्यांच्या कथांवर आधारित आहे ते म्हणजे लेखक narayan dharap. चित्रपटाच्या शेवटी धारप यांच्या साहित्यकृतीवर आधारित हा चित्रपट आहे असं निर्मात्यांनी म्हटलंय सुद्धा. हा चित्रपट तीन अंकात साकारला गेलाय. त्यातला पहिला अंक narayan dharap यांच्या अनोळखी दिशा या कादंबरीतील आजी या कथेवर आधारित आहे आणि दुसरा अंक त्यांच्याच पडछाया या कथासंग्रहातील बळी या कथेवर आधारित आहे. त्यांच्या अनोळखी दिशा या कथासंग्रहावर महेश कोठारे दिग्दर्शित अनोळखी दिशा ही मालिका सुद्धा दोन हजार अकरा मध्ये आली होती. फक्त याच नाहीत तर narayan dharap यांच्या अनेक कथा आणि कथासंग्रह त्यांच्यावर तुंबाड सारखे चित्रपट किंवा मालिका तयार केल्या जातील इतक्या ताकदीच्या आहेत. पण दुर्दैवाने काही ठराविक वाचक सोडले तर त्यांच्या लिखाणाची फार दखल घेतली गेलेली नाही. तुंबाड हा सिनेमा ज्यांनी पाहिलाय त्यांना माहिती असेल की narayan dharap यांच्या कथा काय ताकदीच्या आहेत. त्यांनी जवळपास शंभर पुस्तकं लिहिली असतील. गूढता हा त्यांच्या लिखाणाचा मुख्य विषय, त्यामुळे त्यांची प्रत्येक कथा ही भयकथा किंवा रहस्यकथा असते. त्यांचं कोणतंही पुस्तक वाचायला सुरुवात केली तर पहिल्या पानापासून त्यांचं लेखन आपल्याला इतकं खिळवून ठेवतं की शेवटपर्यंत आपल्याला पुस्तक खाली ठेवण्याची इच्छा होत नाही. त्यांचं एक पुस्तक वाचलं की त्यांची सर्व पुस्तकं वाचून काढण्याची इच्छा होते. त्यांच्या पुस्तकाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या अनेक कथा या संस्कृतीतून आलेल्या असतात.
bhaykatha किंवा रहस्य कथांमध्ये रहस्य आणि भय निर्माण करण्यासाठी जी अतिशयोक्ती दाखवली जाते, निरर्थक लैंगिक संदर्भ दिले जातात, तसा कुठलाही प्रकार धारपांच्या कथेत आपल्याला दिसत नाही. narayan dharap यांनी विज्ञान विषयात पदवी घेतली होती, त्यामुळे त्यांच्या कथांची मांडणी देखील शास्त्रोक्त पद्धतीने केलेली असते. त्यांची प्रत्येक कथा अशा प्रकारे लिहिलेली असते की ती वाचताना त्यातली दृश्य आपल्यासमोर प्रत्यक्ष उभी राहतात. पोटात गोळा निर्माण करून वाचकांना एक सुखद आनंद त्यांच्या कथा देतात. मराठी भाषेमध्ये उत्तम उत्तम भयपट निर्माण करू शकतील असं सामर्थ्य त्यांच्या कथांमध्ये आहे, पण त्यांची दखल घेतली जात नाही हे दुर्दैव. अशा या महान गूढ कथाकाराला पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.